नमस्कार, Deshdoot आरोग्यमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. देशदूतचा हा पंचावन्नावा वर्धापन दिन आणि त्यानिमित्त आपण चर्चा करतोय ती आरोग्याची. आरोग्य म्हणजे आपल्या आयुष्यातला सगळ्यात महत्त्वाचा घटक. पोस्ट कोविड तर आपण याच्याबाबत खूप जागरूक झालेलो आहोत आणि त्यामुळे ही चर्चा करताना आपण वेगवेगळ्या व्याधी, त्याचे उपचार या सगळ्यांकडे बघतोय. जेव्हा आपण व्याधींकडे बघतोय, उपचारांकडे बघतोय, तेव्हा अर्थातच त्याच्या वेगवेगळ्या डिसिप्लिन्सकडे बघतोय. आणि आता महत्त्वाचा एक डिसिप्लिन, एक फॅकल्टी जी आहे ती आहे होमिओपॅथीची. आपण बऱ्याच वेळा बघतो की आपण बऱ्याच वेळा डॉक्टरांकडे जातो, पण सातत्याने आजारी पडतोय, सातत्याने बरं वाटत नाही आहे, मग कोणतरी आपल्याला सांगतं अरे होमिओपॅथी करून बघ, आणि मग अशा वेळेस आपण होमिओपॅथीकडे जातो आणि त्याच्या पांढऱ्या छोट्या छोट्या गोळ्या असतात, त्या घ्यायलासुद्धा सोप्या असतात, छोट्याशा असतात, गोडसर असतात, कधीकधी चव नसते, पण त्याच्यामुळे त्या गोळ्या खूप छानपैकी घेतल्या पण जातात. अशा सगळ्या या होमिओपॅथीच्या प्रवासातनं आपण जेव्हा येतो तेव्हा ही होमिओपॅथी काय आहे, ती काय उपचार करू शकते, त्याचं मूळ काय आहे, त्याची फिलॉसॉफी काय आहे, हे सगळं समजावून घेणं खूप गरजेचं आहे. आणि म्हणून Deshdoot आरोग्यमध्ये आज आपण एक खूप सेलिब्रेटेड होमिओपॅथला भेटणार आहोत. नाशिकमध्ये ज्यांनी जवळजवळ तीस वर्ष ही प्रॅक्टिस केलेली आहे, त्यांचं शिक्षण नाशिकमध्ये, आंबेडकर युनिव्हर्सिटीमध्ये पोस्ट ग्रॅज्युएशन आणि नंतर परदेशात जाऊन ज्यांनी त्याच्याबद्दलचा रिसर्च आणि फेलोशिप हे सुद्धा केलेलं आहे. I am happy to introduce Doctor Ashar sir. नमस्कार आणि स्वागत आहे तुमचं.
Namaste. Thank you for inviting. Thank you.
जेव्हा आम्ही डॉक्टर आशरांचं नाव घेतो तेव्हा आम्हाला कोविड काळची खूप मोठी तुमची असलेली प्रॅक्टिस आठवते की ज्यावेळेस तुम्ही जसे सगळेच डॉक्टर्स कार्यरत होते, आपणही खूप व्यस्त होतात, खूप कार्यरत होतात आणि तुमच्याकडे नाशिकच नाही तर नाशिक बाहेरूनसुद्धा फोन कन्सल्टेशन्स, टेलिफोनिक व्हिडिओ कन्सल्टेशन्सनी पेशंट्स तुमच्याशी सातत्याने बोलत होते.
हां, खूप. येस.
तर अशा सगळ्या याच्यात मला असं वाटतं पहिला प्रश्न माझा असाच आहे की आपण सगळ्यांना समजावून सांगूयात की होमिओपॅथी आहे काय आणि होमिओपॅथ्स करतात काय.
ओके. सो खूप सिम्पल, सोपे शब्दात मी सांगतो. होमिओपॅथी तुमची स्वतःची जी इम्युनिटी आहे ती वाढवते. समजा तुम्हाला कुठला क्रॉनिक ऑर ॲक्यूट आजार असेल आणि तुम्ही त्याच्याने खूप त्रासलेले असणार आणि तुम्ही जेव्हा होमिओपॅथिक डॉक्टरकडे जाता तर ते एक हिस्ट्री घेता. ते हिस्ट्री ह्याच्यासाठी घेता का तुम्हाला काय स्ट्रेस आहे ते ते शोधून काढता. त्या स्ट्रेसमधून जे कॉर्टिसॉल रिलीज होऊन होऊन जे आजार होता ते आम्ही आयडेंटिफाय करतो, तो स्ट्रेस आयडेंटिफाय करतो आणि त्याच्यानी तुमची इम्युनिटी जी खालवलेली गेलेली आहे ते आयडेंटिफाय केल्यानंतर आम्ही त्याला तुम्हाला अवेअरनेस आणतो का ह्याच्यामुळे तुम्ही आजारी पडताय आणि मग जे होमिओपॅथिक मेडिसिन देतो ते तुमचे स्वतःची इम्युनिटी पॉवर वाढवून, प्रतिकारशक्ती वाढवून तुम्हाला त्या आजारापासून मुक्त करते. That is homeopathy in very simple words. पण द सिद्धांत जे आहे, like cures like, it is like तुम्ही काय स्ट्रेस आहे तो शोधायचा, त्याच प्रकारे जे मेडिसिन्स किंवा प्लांट वापरले जातील ते प्लांट तुमच्या बॉडीमध्ये जाऊन तुमची इम्युनिटी इम्प्रूव्ह करून तुम्हाला हेल्थ देतात.
So homeopathic medicine is plant based medicine.
It is plant mineral based medicines.
Okay. आता होमिओपॅथी जेव्हा आपण वापरतो तर आपण लहान मुलांपासून सुरू करूयात की बेसिकली लहान मुलांना सातत्यानं सर्दी, पडसं, खोकला, ताप हे आजार आपल्याला वेगवेगळ्या सीझन्समध्ये दिसतात. सध्या तर पावसाळा आहे, सीझन चेंज मोठ्या प्रमाणात होतोय, ॲलर्जीज आपल्याकडे खूप सारख्या येतात आणि लहानांना मोठ्यांना या ॲलर्जीजचा त्रास होतो. तर लहान मुलांमध्ये कसा ॲक्सेप्टन्स असतो, त्यांना तुम्ही कसं ट्रीट करता?
ओके, सगळ्यात पहिले जेव्हा आई वडील मुलांना घेऊन येतात, whether it is pneumonia, allergy, सर्दी, वारंवार सर्दी झाल्यावरच होमिओपॅथीकडे आई वडील घेऊन येतात, तर आम्ही हेच बघतो का हो सर्दीसाठी, ॲलर्जीसाठी जे कारण आहे, लिस्टेड कारण आहे, that is called as stink conflict or scent conflict.
Okay. Okay.
When the child scent, त्याचा सेंट असा असतो का when he finds danger, आजूबाजू घरात काहीतरी भांडणं चालू आहे, घरी खूप वाद चालू आहे, he find himself in a situation of danger.
हं. हं.
तो या ही सिच्युएशन जी आहे ती डेंजरची सिच्युएशन असे त्याला जाणीव होते, त्याच्यामुळे त्याचा स्ट्रेस वाढतो, अँझायटी वाढते.
हं. बरोबर.
ते अँझायटी आणि स्ट्रेस त्याचा हिस्टॅमिन लेवल वाढवतो, which is a neurotransmitter which gets release when हे मूड चेंज जेव्हा होतं तेव्हा मूड चेंज झाला, स्ट्रेस आला का हिस्टॅमिन रिलीज होतो आणि हिस्टॅमिन रिलीज झालं का इमिजिएटली ॲलर्जीज सुरू होतात. म्हणून नॉर्मली आपण अँटी हिस्टॅमिनिक्स वगैरे देत असतो.
बरोबर.
सो आम्ही जेव्हा हिस्ट्री घेतो तर आई वडिलांना आम्ही हेच विचारतो का घरचं वातावरण कसं आहे.
बरोबर.
सेकंड आम्ही विचारतो घरात दुसरं नवीन बाळ आलंय का, सिबलिंग जेलसी आहे का, तो त्याला प्रेम मिळतंय मला नाही मिळत आहे, तरी तो अँझायटी आणि स्ट्रेसमध्ये जातो.
बरोबर. आहे का? असू शकतो.
किंवा आजोबा आणि आजी खूप काळजी घेता आणि आई वडील ते गोष्टी नाही करायला लावता, मग तो कन्फ्यूज होतो मी काय करू, आणि मग त्याला आई वडिलांवर राग येतो का बाबा तुमचे आई वडील मला परमिशन देता आणि तुम्ही देत नाहीये.
हं, हं. काय करू? तुम्ही देत नाहीये.
सो हा जो स्ट्रेसचा एक एक्झाम्पल दिलं मी, हा जो स्ट्रेसचं वातावरण तयार होतो, तणावाचं वातावरण तयार होतो, त्याच्यामुळे तो खूप वैतागतो, तो एनॉइड होतो, तो फेडअप होतो. Annoyed, fed up, irritation is the cause of the stink conflict आणि त्याच्यामुळेच ॲलर्जीज आणि सर्दी होत असतं. तर आम्ही हे वातावरण समजून घेतो आणि मग ह्या वातावरणामध्ये, घरातलं वातावरण आम्ही अवेअरनेस पण आणतो आई वडिलांमध्ये आणि त्या बाळाला पण औषध असा देतो ज्याचं ह्या वातावरणाचा त्याच्यावर काही इफेक्ट होणार नाही, त्याची इम्युनिटी खालवणार नाही आणि तो ॲलर्जी आणि अस्थमा किंवा सर्दी वगैरे याच्यातून मुळापासून बाहेर पडू शकतो.
हं. बाहेर पडू शकतो.
जसं तुम्ही आत्ता म्हणालात की हिस्ट्री घेतो, होमिओपॅथीमध्ये हिस्ट्रीला खूप महत्त्व आहे. म्हणजे आम्ही असं एखाद्या होमिओपॅथकडे गेलं की आम्ही म्हणतो की डॉक्टर फार प्रश्न विचारतात बुवा, पण हा कुठेतरी मन आणि शरीर याचा कनेक्ट आहे का?
हो, खूप एक सोपं मी उदाहरण देतो. आजकाल फ्रोझन शोल्डर, खांदा दुखतो, हे खूप बायकांचं आणि लोकांचं कंप्लेन आहे.
बरोबर.
आमचा खांदा जाम झाला आहे, उठत नाही, आम्ही फिजिओथेरपी केली, सगळं केलं, पण तो काय बरा होतो आणि परत त्रास होतो.
हं.
उजवा खांदा आहे, उजवा खांदा आहे म्हणजे तिथे काहीतरी मसल्सवर ताणतणाव झालेला आहे.
झालेला आहे.
इंजुरीची हिस्ट्री मिळत नाही, काय नाही. मग आम्ही त्याला हिस्ट्री घेऊन हे प्रयत्न करतो शोधायचं का बाबा यांनी अशी काय जबाबदारी घेतली आहे जी त्याच्या खांद्यावर आहे आणि ती खा ती जबाबदारी तो पेळू शकत नाही आहे, खूप स्ट्रेसमध्ये आहे.
हं. बरोबर.
मग तो हिस्ट्रीमध्ये त्याला आम्हाला कळतं का फॉर एक्झाम्पल त्याचे वडील कायम आजारी असतात आणि त्याच्यावर घर कामाचा पण खूप लोड असतो, दुसरं काही इन्कमचं सोर्स नाही आहे, म्हणून मला काम पण करावं लागेल आणि ते माझे वडील बाळासारखे आहे, ऐकत नाही, त्यांना बेडवरून उठता येत नाही, तर सगळं करावं लागतं आणि तो अफोर्डही करू शकत एक नर्स वगैरे.
हं. सोर्स नाही आहे. हं.
ही ज जबाबदारीचा जो भार त्याच्या खांद्यावर येतो त्याच्यामुळे त्याचा स्ट्रेस वाढतो, त्याच्या खांद्यावर तो कायम टेन्शन असतो, त्याच्यामुळे तिकडचे मसल्स कॉन्ट्रॅक्शनमध्ये जातात. सो here we आम्हाला ह्याच्यातून काय कळतं, हा माइंड बॉडी कनेक्शन आहे.
हं.
मेंटली तो एवढा स्ट्रेस आहे तर बॉडी कशी काय हेल्दी राहणार?
हेल्थ, बरोबर.
सो ह्या कारणावर आम्ही त्याला जेव्हा मेडिसिन देतो त्याला सिच्युएशन तर आम्ही बदलू शकत नाही, पण तो जो स्ट्रेस घेतो त्या स्ट्रेसचा त्याच्या बॉडीवर जे इफेक्ट होत असतो ते होमिओपॅथीनी पूर्णपणे बरा होतो आणि फ्रोझन शोल्डर सॉल्व्ह होतो.
सॉल्व्ह होऊ शकतो.
So this is mind body connection.
Definitely. जसं तुम्ही फ्रोझन शोल्डरचं आत्ता उदाहरण दिलं डॉक्टर साहेब, तसंच पेन्स खूप असतात सध्या. म्हणजे गुडघ्यात पेन असतं, मसल पेन असतं, नेक पेन असतं, हेडेक्स असतात, लहान मुलांना पोटदुखी असते, असे पेन्स वेगवेगळ्या प्रकारचे पेन्स असतात.
हां, हो
तर याला पण होमिओपॅथी काही चांगलं सोल्युशन देऊ शकतं?
हो नक्कीच. पोटाचे जेवढे विकार आहे ना, पोटाचे विकार आहे का आपल्या फॅमिलीमध्ये आपण बघावं का फॅमिलीमध्ये सगळं वातावरण व्यवस्थित आहे का. राग गिळला किंवा कंटिन्युअस भीतीचं वातावरण असेल तर तो बाळ त्या गोष्टी गिळत असतो, ते पचत नसतात त्याला आणि त्याच्यामुळे त्याला पोटाचे विकार होता, म्हणून तो कंप्लेन करत असतो.
हं. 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 हं.
आणि ते कंप्लेन केल्यावर आपण आई वडील नॉर्मली ते अटेन्शन देतो, त्या बाळाला विचारतो, डॉक्टरकडे घेतो, ते त्याला खूप आवडतं, कारण नॉर्मली वातावरण चांगलं नाही, त्यांनी पोटदुखी बोललं का लगेच आई वडील काळजी घेता.
हं. आवडतं. सगळे लक्ष देत आहेत. हो.
So that is also psychosomatic one. Joint pains असतात, बोन जे असते ना, जेवढे ज्यांना ज्यांना बोन प्रॉब्लेम्स आहे खूप इझी आहे ते अर्थरायटिस आणि रुमॅटिक अर्थरायटिस आणि जॉईंट पेन्स बरं करणं, जर आपल्याला त्याच्या मात मागचं कारण कळालं तर.
हं.
सो आर्थरायटिस किंवा बोन नॉर्मली ऑस्टिओलायसिस किंवा ऑस्टिओपोरोसिसमध्ये जातं, म्हणजे ती बोन वीक होत जाते.
हं. वीक होतो, झीज होते.
त्याचा हां त्याचा मेन कारण त्याचा मेन कारण असतो डिव्हॅल्युएशन कॉन्फ्लिक्ट.
हां.
डिव्हॅल्युएशन म्हणजे माझे घरी किंमत करत नाही, मी बोललेलं ऐकत नाही, मी एवढे दिवसापासून काम करते पण कधी मला ॲप्रिशिएट केलं गेलं नाही, कधी मी चांगलं जेवण बनवलं हे सांगितलं गेलं नाही, कधी काय मी काही केलं का हे लोक निग्लेक्ट करता, रिजेक्ट करता, मला समजून घेत नाही.
हं. हं. हं, हं. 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 बरोबर.
हा जो स्ट्रेस कंटिन्युअसली वर्षानुवर्ष ती बाई सहन करत असते, त्याच्यामुळे तिच्या बॉडीमध्ये जे युजली डिव्हॅल्युएशन कॉन्फ्लिक्ट तुमच्या बोन्सवर इफेक्ट करतो. तर हंड्रेड पर्सेंट म्हणजे आता एवढे केसेस मी बघितले, प्रत्येक ज्यांना जॉईंट पेन्स आहे त्यांना कुठे ना कुठे डिव्हॅल्युएशन क्रोनिकली फेस करावा लागला आहे.
ओके.
त्याच्यामुळे हाडं ठिसूळ झाले, त्याच्यामुळे हाड वाचतात, त्याच्यामुळे ऑस्टिओलायसिस होतो आणि तिथून मग प्रॉब्लेम सुरू होतो. आणि सगळ्यात कॉमन जे आहे ना, कॅल्केनियल स्पर, हाडं वाढतात टाचाचे आणि त्याला कितीही काही औषधं इंजेक्शन दिले का ते हाड वाढलेलं काय कमी होत नाही आणि ते दुखतच असतं.
हं. हो, हो. हं.
मसाज करा, शेका, ते काय कमी होत नाही.
हं.
सो आपली राईट साईडची बॉडी जी आहे, right side is related to work, right side is related to money, responsibility, right side is related to father, left side जी आहे ती that is related to mother and children.
हं. Right. Okay.
So तुम्हाला उजवा जर गुडघा दुखत असेल आणि गुडघ्याला सूज आली असेल आणि तुम्ही त्या जॉईंट पेन्स आणि ह्याच्यामुळे खूप पे सफरिंगमध्ये असणार, तर त्याचा कारण हाच आहे, गुडघ्या गुडघा आणि पायानी आपण काय करतो, आपण पायऱ्या चढतो.
हं.
तसंच टाचेचा हाड वाढला म्हणजे हाड का वाढतो तिथे, बॉडीमध्ये काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे त्याच्यामुळे तिथे हाड वाढतो. So if you are too much anxious, तुम्ही खूप अँक्शियस आहे तुमचे कामाला घेऊन, तुम्हाला आयुष्यात पुढे जायचं आहे किंवा तुम्हाला तुमच्या मुलांना घेऊन पुढे जायचं आहे, which comes on left, पण इथे it is right.
हं, हं. हो.
तुम्हाला ॲम्बिशन होतं का काहीतरी आयुष्यात मला करायचं होतं पण घरच्यांनी करू दिलं नाही आणि तुम्ही खूप चिडले त्या गोष्टीवर, आपण पाय आपटतो ना, खूप चिडले का मी हे करू शकले नाही, सक्सेस मला मिळाला नाही, मी एवढा अभ्यास केला पण मी आता घरी बसली आहे, त्यावेळेस गुडघा आणि टाचेचा त्रास सुरू होतो.
करायचंय. हं, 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 हं. आपटतो. त्रास सुरू होतो.
कारण तिथे ब्रेनला म्हणतो हिला पळायचं आहे पण पळू शकत नाही आहे, पण पळायचं आहे तर तिथे कॅल्शियम जास्त पोचावं लागेल, पण ते पळणं तर होत नाही, म्हणून ते एक्सेस डिपॉझिशन होऊन ते स्पर होतो.
पळू शकत नाही. बरोबर. स्पर होतं. व्हेरी इंटरेस्टिंग तुम्ही हे सांगताय, याच्यामध्ये खूप वेगवेगळे माहिती आज आम्हाला मिळते. सर, एक होमिओपॅथीबद्दल काही धारणा पण आहेत, मिथ्स पण आहेत. I I am sure you will clear that today. की एक तर खूप काळ औषध घ्यायला लागतं, दुसरं म्हणजे होमिओपॅथी घेतल्याने आहे तो आजार ॲग्रिवेट होतो आणि मग तो बरा होतो. तर असे काय मिथ्स आहेत होमिओपॅथीचे आणि ते तुम्ही कसे क्लिअर कराल?
हे आप हे खूप मोठी गैरसमज आहे, त्यासाठीच लोक होमिओपॅथीकडे येत नाही. तर फर्स्ट जे आहे होमिओपॅथीमध्ये साईड इफेक्ट्स नाही आहे.
सो हे ॲग्रवेट होणं हे असं काही प्रकार होत नाही.
होत नाही.
ॲग्रवेट केव्हा होतं? जेव्हा तुम्ही ऑलरेडी औषधं घेताय आणि इमिजिएट होमिओपॅथिक शिफ्ट होतं, तर जे त्रास वाढतो त्याला ॲग्रवेशन बोललं जातं.
बरोबर.
तर तसं केलं नाही पाहिजे.
हो.
सगळे पॅथी चांगले आहे, सगळे पॅथीचं मेडिसिन जे चालू असतो तो चालू ठेवायचा. तुम्ही होमिओपॅथी दिल्यावर तुम्हाला रिझल्ट्स मिळाल्यानंतर ऑटोमॅटिकली ज्या पॅथीचे डॉक्टरांनी औषध चालू केले ते डॉक्टर बंद करणारच आहे मेडिसिन.
करणारच आहे.
तुम्ही बरे झाल्यावर ते कशाला तुम्हाला मेडिसिन कंटिन्युअस लाईफ लॉंग देणार आहे. सो ॲग्रेवेशन फॅक्टर कधी येतो? जेव्हा तुम्ही अचानक तो हे औषध बंद करता आणि होमिओपॅथीवर येता.
Right.
So there is never an aggravation असं. आणि सेकंड जो मिथ आहे का खूप वेळ, हां वेळ लागतो, तो असं नाही आहे.
Long term.
होमिओपॅथीकडे नॉर्मली पेशंट कधी जातो? जेव्हा तो आजार खूप क्रोनिक झालेला असतो.
राईट.
जर आता कोविडच्या टायमाला मी कमीत कमी रोजचे चारशे पाचशे पेशंट बघत होतो आम्ही आम्ही आमचे असिस्टंट्स वगैरे. तर कोविड काय आहे, ॲक्यूट आहे, त्याला मी लाँग टर्म देऊ शकत नाही. मी सकाळी औषध दिलं तर संध्याकाळी त्याला बरं वाटलंच पाहिजे, नाही तर तो मरून जाईल.
हो.
So it is very fast acting. Fast acting केव्हा आहे? जेव्हा तुम्हाला काय आजार झाला आणि लगेच तुम्ही होमिओपॅथिक डॉक्टरकडे गेले तर it is fast acting.
Fast acting.
तुम्ही आठ दहा वर्ष काही दुसरं ट्रीटमेंट घेताय आणि तो क्रोनिक झाला किंवा मेडिसिनच घेत नाही आहे काही आणि तो खूप क्रोनिक आजार झाला, तर ते क्रोनिक आजारला नॉर्मल करायला वेळ लागतो, म्हणून होमिओपॅथीला वेळ लागतो असं बोलता. आणि नॉर्मली होमिओपॅथीकडे सुरुवातीला कोणी जात नाही. जर सुरुवातीलाच होमिओपॅथीकडे जायला लागलं तर हा मिथ ऑटोमॅटिकली क्लोज होऊन जातो.
क्लोज होऊन जातो. अगदी निश्चित. सर, एक लाईफस्टाईल डिसीजचा पार्ट येतो तो म्हणजे तुमचं डायबिटीज, बी पी आणि खूप सारे, म्हणजे I will not call them mental illnesses, but some problems relating to dis depressiveness or tension or anxiety. आता हे सगळे आपले लाईफस्टाईल डिसऑर्डर्स झालेले आहेत. तर याच्यासाठी म्हणून होमिओपॅथी किती चांगलं काम करतं?
सो कॉमन घेऊ आपण डायबिटीज आणि ब्लड प्रेशर. डायबिटीज आमच्या अंडरस्टँडिंग अनुसार it is called as resistance conflict. Resistance conflict म्हणजे तुम्ही काहीतरी असं काम करताय जे तुम्हाला करायला आवडत नाही आहे, तुम्ही प्रवाहाच्या विरुद्ध पोहत आहे आणि त्याला जे लागणारी एनर्जी आहे ती एनर्जीसाठी बॉडी काय करते, जास्त ग्लुकोज बनवते. कसं? जे पॅनक्रियासचे जे सेल्स आहे, आयसलेट्स ऑफ लँजरन्स, त्यांना ब्रेनमधून कमांड येतो का तुम्ही इन्सुलिन कमी बनवा. Why? Because this is survival mechanism. तुम्हाला कष्ट आहे, तुम्हाला काम करायचं आहे, तुम्हाला स्ट्रेस आहे, कंटिन्युअस स्ट्रेस आहे, तर बॉडीला ग्लुकोज लागणार. पेट्रोल आहे तो, फ्यूल आहे ग्लुकोज तुमच्या बॉडीचा, तर तुम्हाला लागणार. जेव्हा तुम्हाला ह्या गोष्टीची गरज पडणार, शु बॉडी बनवणार. कसं बनवणार? सेल्स इन्सुलिन कमी बनवणार आणि त्यामुळे आपल्या बॉडीमध्ये शुगरचं प्रमाण वाढणार.
तो शुगरचा प्रमाण वाढल्यावर आपण जे कार्य करतोय, जिथे अडकलोय, ते कार्य केल्यानंतर ऑटोमॅटिकली शुगर खाली जायला लागते. पण आपण काय करतो, इमिजिएटली ती शुगर वाढली का आपण ते शुगरचे मागे पडतो आणि मेडिसिन्स घेऊन किंवा आपण पथ्य करून किंवा काही पावडर घेऊन ते शुगर कमी करतं. पण ते शुगर कमी होते, पण तो कार्य संपलेला नसतो. त्या कार्यासाठी आपल्याला एनर्जी लागते, तेवढी ताकद पाहिजे. म्हणून ब्रेन परत इन्सुलिनला बीटा सेल्स सांगतं तुम्ही इन्सुलिन कमी बनवा, आणि मग तो इन्सुलिन अजून कमी भरतो, अजून साखर वाढत जाते. तर तुम्ही आयुष्यात कुठलं काम असं करताय जिथे रेझिस्टन्स आहे, तिथे खूप प्रेशर आहे, तिथे खूप टेन्शन आहे आणि तो पॅटर्न झालेला आहे, रोज तुम्ही तेच काम करत चालले.
हं. तेच तेच करतायत.
ते करताना कंटिन्युअस बॉडीमधला ग्लुकोज लेवल वाढतो, कारण बॉडीला तेवढं ग्लुकोज आणि एनर्जी द्यायचं आहे त्याला सर्वायवलसाठी, आणि त्या त्या कारणामुळे डायबिटीस तयार होतो.
हं, हं.
तर हिस्ट्री जेव्हा आम्ही घेतो त्या पेशंटला आम्ही आयडेंटिफाय करून देतो का ह्या कारणामुळे आणि ह्या स्ट्रेसमुळे तुला हे डायबिटीस झालं आहे, तुला तसंही काम करायचं आहे तर ते टेन्शन घेऊन काम कसं करतो, ते आनंदात आणि तुझी एनर्जी आणि कॅपॅसिटी अनुसार तू कर, हे ॲडवाईस करतो.
कर.
त्याच्याबरोबर आम्ही जे मेडिसिन्स देतो त्याच्यानी अननेसेसरी तो जो स्ट्रेस घ्यायचा स्वभाव झालेला आहे तो बदलतो, त्याच्यात चेंजेस येतात आणि तो डायबिटीस कमी होत जातो.
कमी होत जातो.
Automatically the overwhelm, blood pressure आणि याचा हार्टचा प्रॉब्लेम आहे ओव्हरव्हेम. आपण जुन्या पिक्चरमध्ये बघितलं आहे, खूप मोठा नुकसान झाला, पैशाचं नुकसान झालं, हार्ट अटॅक आला, असं आपण जुन्या काळात पिक्चरमध्ये बघायचो.
राईट. सिनेमांमध्ये असायचं.
आजकाल ते एवढं इमोशनल दाखवत नाही.
दाखवत नाहीत.
सो ते ओव्हरव्हेम होतो ना, सगळीकडून जेव्हा प्रेशर येतो, that is called overwhelming conflict is the reason for heart problems and blood pressure.
Okay.
Continuous तुम्ही ओव्हरव्हेल्म्ड राहिले, कंटिन्युअस प्रेशरमध्ये राहिले, नॅचरली हार्टला, ब्रेनला, लिव्हरला ब्लड पोचवायचा असतो, कारण त्याचं कार्य वाढलेलं असतं.
हं.
सो बी पी लागतं. सो ते ते पण आयडेंटिफाय केलं आणि होमिओपॅथिक मेडिसिन दिले तर बी पी पण कंट्रोलला येतो आणि डायबिटीस पण कंट्रोलमध्ये येतो.
कंट्रोलमध्ये येऊ शकतो. म्हणजे प्रत्येक ठिकाणी आपल्याला कळतंय की डॉक्टर जे बोलतायत तर this is about the mind and the body connect आणि त्यालाच हिलिंग म्हणतो आपण, किंवा जेव्हा हे सगळं शारीरिक मानसिक संतुलन जेव्हा चांगलं असतं त्याला आपण आरोग्य म्हणतो.
हां,
सर, जसं मी म्हटलं सुरुवातीला की homeopathy is a German medicine आणि आता तुम्ही जे प्रयोग करतायत त्याच्यात new German technology, new German मेडिसिनचा वापर करताय.
Right.
So what is that? तो प्रयोग काय आहे आणि how are we going with that?
हां, So German new मेडिसिननी मला बॉडीमध्ये सर्वायवल मेकॅनिझम काय आहे हे समजण्यात खूप उपयोग आला आहे. कारण की जर्मन न्यू मेडिसिन हे डॉक्टर हॅमरनी शोध काढला आणि त्यांचं स्टोरी अशी आहे का ते जेव्हा ते सगळ्यात मोठे ऑन्कोलॉजिस्ट होते जर्मनीमध्ये, त्यांचं कॅन्सर हॉस्पिटल्स होते तिकडे.
ते सक्सेस सेलिब्रेट करण्यासाठी त्यांच्या मुलाबरोबर एक बोटमध्ये एन्जॉय करायला पार्टीमध्ये जात असताना पायरेट्सनी त्यांना अटॅक केलं आणि त्या शूटआउटमध्ये त्यांचा मुलगा इंजर्ड झाला आणि थोडे दिवसानंतर तो वारला. तो एकुलता एक होता डॉक्टर हॅमरचं. तर तो त्यांनी शॉक घेतला आणि तो त्या शॉकमधून त्यांनी काम वगैरे करणं कमी केलं. तर तो आणि नॉर्मली त्यांची बायको त्यांना सांगायची का आपल्याला अजून एक मूळ असायला पाहिजे होतं.
हं.
तर त्याचं त्याच्यावर एवढा परिणाम झाला का त्यांच्या टेस्टिसवर स्वेलिंग यायला लागली.
हं.
टेस्टिसवर स्वेलिंग आली तर ते सर्जन असल्यामुळे ते शोध करायला लागले का हे आपल्याला सूज का आली. त्यांनी अजून काही पेशंट जमा केले त्यांच्या हॉस्पिटलमधून, त्यांना सगळ्यांना बसवलं आणि विचारलं का सगळ्यांच्या आजाराच्या आधी कारण काय झालं, आणि सरप्रायझिंगली सगळ्यांनी सांगितलं त्यांचे मूळ बाल गेले आणि त्यानंतर ती स्वेलिंग आली.
हं.
मग त्यांनी ते शोध लावलं का जेव्हा आपल्याला खूप टेन्शन येतो, आपल्या बॉडीमध्ये काही असं घडलं जे which is shocking, ती शॉक लागलं, शॉक लागल्यावर तुम्हाला जेव्हा इच्छा असते का अजून एक मूळ बाळ पाहिजे आपल्याला, त्या इच्छा प्रमाणापेक्षा जास्त तुम्ही जेव्हा त्याच्या मागे विचार करायला लागता तर ब्रेन त्या टेस्टिसला स्टिम्युलेट करते जास्त स्पर्म बनवण्यासाठी.
हं.
स्पर्म बनणार तर मूळ येणार आणि ते स्पर्म बनवण्यासाठी नवीन सेल्स पाहिजे, त्यावेळेस सेल प्रॉलिफरेशन होऊन जातं, सेल ग्रोथ होतं.
हं. हं.
का? कारण नवीन स्पर्म तयार करण्यासाठी आपल्याला जास्त सेल्स लागतील. तो जेव्हा विचार आउट ऑफ कंट्रोल जातो ती ग्रोथ पण आउट ऑफ कंट्रोल झाले आणि तो ट्युमर होतो.
बरोबर.
हा विचार त्यांना आल्यानंतर, हा शोध लावल्यानंतर त्यांनी प्रत्येक ऑर्गन कशामुळे काय आजार होतो, सर्वायवल मेकॅनिझम काय, त्याला स्टडी केलं आणि जर्मन न्यू मेडिसिनचा शोध लावला.
हं. ओके.
त्याच्यामुळे आपल्याला प्रत्येक आजार का होतो हे कळायला लागलं. जसं मी फ्रोझन शोल्डर बोललो, जॉईंट्स बोललो, डायबिटीसचं कारण रेझिस्टन्स कॉन्फ्लिक्ट बोललो, लिव्हरचं स्टार्वेशन कॉन्फ्लिक्ट बोललो, कॅन्सर, लंग्स.
हं.
कोविडच्या टायमाला लोक जे घाबरत जास्त होते ना त्यांनाच भीती वाटून कोविड जास्त होत होतं, त्यांनाच हॉस्पिटलला पळावं लागलं.
हं, हं.
जे घाबरत नव्हते, जेवढे कार्यकर्ता होते ते काम आपलं रेग्युलर करत होते, त्यांना कोविडही झालं नाही.
करत होते. Right, right.
मी हेच सांगतो, प्रत्येक आजारासाठी कारण आहे. तुम्ही जेव्हा तुमच्या डॉक्टरकडे जाता तो कारण शोधून काढा, त्याची मदत घ्या, त्या कारणावर तुम्हाला सॉल्युशन्स नक्कीच डॉक्टर देतील. ते कारण जर तुम्ही ॲड्रेस केलं तर तुम्ही कुठल्याही आजारापासून दूर राहू शकता.
डेफिनेटली. सो एकंदरीत there is a thought in what you are treating. Homeopathy परत जसं सर म्हणतायत तसं हा माइंड बॉडीचा खूप चांगला कनेक्ट आहे आणि it is a process of healing.
तुम्ही ती औषधं घ्यायला, जशी मी सुरुवातीलाच म्हटलं सर, खूप छान सोपी सोपी औषधं देता तुम्ही, सगळ्याच पांढऱ्या गोळ्या असतात, त्याच्यामुळे आम्हाला घ्यायला पण ते सोपे असतात.
मुल मुलांना खूप आनंद होतो. ते घाबरून येतं आणि त्यांना कळतं काय गोड गोळ्या देतात, तर मग ते कायम आई वडिलांना सांगता त्या डॉक्टरकडेच घेऊन चला.
त्याच डॉक्टरकडे चला म्हणून. अगदी निश्चितच. पण डॉक्टरची प्रोसेस त्याच्यामागे खूप वेगळी असते. मुलांना काय औषध आपण देतोय, ते का देतोय, याचं ॲनालिसिस खरं तर होमिओपॅथीमध्ये फार महत्त्वाचं आहे. एकंदरीतच तुम्ही तुमच्या आजारासाठी, तुमच्या वेलबिंगसाठी कुठली पॅथी निवडता हे फार महत्त्वाचं आहे. आणि जसं सर म्हणाले की खूप काळ जाऊन जर का तुम्ही एखाद्या पॅथीकडे वळालात, खूप काळ जाऊन तुम्ही होमिओपॅथीकडे वळालात तर मात्र क्रॉनिक स्टेजला आलेले असतात आणि मग वेळ लागू शकतो. पण डिसिजन्स जर का तुम्ही लवकर घेतले, तुमचे आजार, त्याचे साईन्स, तुम्हाला हे सिमटम्स हे जर का ज लवकर जाणवायला लागले आणि मग होमिओपॅथीकडे वळालात तर homeopathy will definitely help you better and earlier, असंच डॉक्टर सांगतायत. आज आपल्याकडे खूप होमिओपॅथ्स आहेत, आपल्याकडे नाशिकमध्ये कॉलेज पण आहे आणि खूप दूरदूरहून पेशंट्स आज नाशिकमध्ये होमिओपॅथीसाठी येत आहेत. डॉक्टर आशारांचं नाव जसं मी सुरुवातीलाच म्हटलं अगदी टॉपवर आहे त्याच्यामध्ये. आणि sir, if I am not wrong, celebrities पण तुमच्याकडे येतात, अक्षय कुमार पण तुमच्याकडे येतो, आपले बॉलिवूडचे सगळे हिरो हिरोईन्स पण सरांकडे येतात, which means की there is some sense in what is saying.
येस.
आणि एक वेगळ्या पॅथीकडे आपल्याला बघण्याचा दृष्टिकोन हा आपला वाढवावा लागेल. होमिओपॅथी निश्चितच खूप लोकांना फायदा करते आहे, पण त्याच्याकडे आपण कसं बघतोय आणि ते आपण कसं ॲक्सेप्ट करतोय याच्यात महत्त्वाचा रोल आपला पण आहे. जसा तो इतर मेडिसिनमध्ये आपण नेहमी म्हणतो कुठलंही औषध घ्यायचं तर डॉक्टरवर, त्याच्या उपचार पद्धतीवर आणि त्या औषधावर विश्वास ठेवा. तसंच होमिओपॅथी ते तुमच्या डॉक्टरवर विश्वास ठेवा, तुमचा माइंड बॉडी कनेक्ट चांगला समजून घ्या आणि मग निश्चितच तुम्हाला त्याचा फायदा होऊ शकतो. सर, तुम्ही आज इथे उपस्थित झालात आणि खूप महत्त्वाची माहिती दिलीत. You cleared some myths about homeopathy. ते सुद्धा मला वाटतं आमच्या श्रोत्यांना, प्रेक्षकांना खूप महत्त्वाचं ठरेल. So thank you for giving us so much of time.